जगताप, आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. शिक्षक दिनानिमित्त वसंतदादा पाटील प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा सन्मान सोहळा असा कार्यक्रम हा आयोजित केला होता. आपल्यासोबत जालिंदर भाऊ कामठे आहेत, या संस्थेचे अध्यक्ष. भाऊ, काय सांगाल, आज कशा पद्धतीने कार्यक्रम हा आपण आयोजित केला आणि कार्यक्रमाचं स्वरूप काय होतं?
भारताचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आज जन्मदिवस आणि तो जन्मदिवस ते स्वतः शिक्षक होते, त्यामुळे त्यांचा जन्मदिवस भारतामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आमच्या संस्थेची स्थापना 1993 झाली. त्यावेळेपासून आजपर्यंत आम्ही संस्थेच्या सर्व शाखा आहेत, त्या सर्व शाखेतील गुणवंत शिक्षकांचा सत्कार 5 शिक्षक कर्मचारी त्या सगळ्यांचा आम्ही उपरोक्त सोहळा 4 सप्टेंबर असतो. त्या नुकतीच 30 वर्षांनी जवळपास 750 शिक्षकांना परत आमच्याकडे करू शकतो. पवित्र असताना ज्ञानदानाचं काम शिक्षक करतात. आई वडिलांचं खऱ्या अर्थानं कोण शिक्षक खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारची पालक म्हणून भूमिका त्यांच्यामध्ये घेऊन मातीच्या गोळ्याला आकार देऊन एक आदर्श नागरिक घडवायची भूमिका शिक्षक करतात. ते खरंच कौतुकास पात्र आहे. की वर्षभर काम केल्यानंतर त्यांच्या कुठून पाठीवरती शाबासकी छाप पडावी त्या भूमिकेत संस्था आमची वसंतदादा पाटील संस्था जाणीवपूर्वक शिक्षकांचे गुणगौरव करून त्यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून पुरस्कार रूपामध्ये त्यांना आम्ही त्यांचा सत्कार करत असतो. अशा सर्व शिक्षकांचा आज आम्ही पुरस्कार सोहळा केला. की पुन्हा एकदा सर्व गुरुजनांचं, शिक्षकांचं कौतुक करतो की जे काम केले, कामाची दखल निश्चितपणे अनेक लोकांना फायदा अनेक लोक घडलेली आहेत. त्या सर्व गुरुजनांना शिक्षक दिनानिमित्त शुभेच्छा करतो. धन्यवाद.
पोलीस हे सुद्धा कुठेतरी एक शिक्षकच असतात, समाजाला ते शिस्त लावत असतात. आपल्या सोबत आहेत कोंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर साहेब. साहेब, काय सांगाल, आज प्रमुख अतिथी आणि शिक्षकांनाच तुम्ही मार्गदर्शन केलं, काय होतं मार्गदर्शन?
तेव्हा वसंतदादा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नरेंद्र मला इथं पाहुणे म्हणून निमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यांना काही शिकवायचं एवढं ज्ञान तर आमच्यामध्ये नसतंय, परंतु तरी सामाजिक बांधिलकी याला सुसंस्कृत म्हणून आमचं जे काही काम असतं, कामाचं काही पाहणी बघणे असते, त्याच्यामधून आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल झालेलं तुमचं हा कृतज्ञता व्यक्त करतो. आज त्यांना मिळाले.
केलेलं काम आणि पुरस्कार त्यांना मिळाले ते शिक्षक कर्मचारी यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी केलेलं काम हे भारताचा नागरिक जडणघडणीचं आहे, ते अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहेत. या ठिकाणी काही प्रशासकीय अधिकारी आणि काही IAS, IPS या संदर्भामध्ये मेडिकल ऑफिसर यासारखे तुम्ही जे काही भारताची पिढी घडवताय त्याच्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने घडवावी अशी शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद साहेब. या शिक्षक दिनानिमित्त ज्यांना पुरस्कार मिळाले अशा पुरस्कारार्थी शिक्षकांशी आपण संवाद साधणार आहोत. ज्यांना आज पुरस्कार मिळाला आपल्यासोबत कोलते साधना मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, आपणाला पुरस्कार मिळाला आज आणि ते पण शिक्षक दिनानिमित्त?
नमस्ते. सर्वप्रथम मला वसंतदादा पाटील संस्थेने पुरस्कार दिला त्याबद्दल मी सर्वांचे संस्थेचे आभार मानते. आणि मी 2008 साली शिक्षक पदावर रुजू झाले. भाऊंनी, आमच्या जालिंदर भाऊ कामठे यांनी मला या क्षेत्रात काम करण्याची संधी मिळाली, त्याच्यामुळं मला आज हा पुरस्कार मिळाला आणि याचं सगळं श्रेय मी भाऊंना देते आणि भाऊंचे खूप खूप आभार मानते.
या संस्थेचं जर पाहिलं, कुठेतरी एक छोटंसं रोप होतं, ते आज वटवृक्षात त्याचं रूपांतर होत असताना पाहायला मिळतंय आणि या वटवृक्षामागे या शिक्षकांची खरी मेहनत आणि भूमिका आहे आणि आज या शिक्षकांना सन्मानित केलं जातंय. काय सांगाल सर, आपलं नाव काय?
नमस्ते, मी प्राध्यापक साहेबराव बोरसे. मी गुरुवर्य सदानंद महाराज कला व वाणिज्य महाविद्यालय या सिनियर कॉलेजमध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्य करतो आहे. सर, खरं म्हणायचं झालं तर शिक्षक किंवा शिक्षण देणं म्हणजे शिक्षक हे विद्यार्थ्यांना शिकवत नसतात. माझं तर असं वैयक्तिक मत आहे की शिक्षक हे स्वतः शिकत असतात आणि आम्हाला म्हणजे शिक्षण घेण्याचं हे जे कार्य आहे, आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो पण आणि त्याचबरोबर आम्हीही शिकत असतो. तर आम्हाला त्याचा खूप अभिमान वाटतो आणि खरं तर आजच्या या चांगल्या अशा दिवशी आम्हाला हा शिक्षक दिनाचा गौरव जो आहे तो आम्हाला सत्कार करण्यात आला, त्याबद्दल आम्हाला खूपच अभिमान वाटतो आहे आणि यातून आम्हाला एक प्रेरणा मिळते आणि जास्तीत जास्त चांगलं कार्य करावं असं वाटतं. आणि हे जे गुणगौरव असतात, हे जे सत्कार असतात, ते प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या जीवनामध्ये एक इन्स्पिरेशन देण्याचं कार्य करत असते, ज्याच्यातून आपण अधिक चांगल्या प्रकारे प्रेरणा घेऊन जास्तीत जास्त चांगलं कार्य करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. झालेला जो सत्कार आहे त्याबद्दल मला खूपच आनंद, अभिमान वाटतोय. धन्यवाद.
शिक्षक कुठेतरी शिक्षण घेताना सुद्धा पाहायला मिळतो. कारण छान उदाहरण सांगितलं सरांनी की शिकवत असताना कुठेतरी शिकायला देखील मिळत असतं. मॅडम, काय नाव आपलं? आज सत्कार मिळाले, सन्मानित केले गेले आपणाला, काय सांगाल?
भोसले मॅडम. नमस्ते, मी भोसले मॅडम. आज वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय भाऊ यांच्या माध्यमातून आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. हे खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे आणि यातून खूप प्रेरणा मिळते की आपण याप्रमाणेच आणखीही चांगलं काम करून शाळेचं नाव, संस्थेचं नाव उज्ज्वल करायचं. मी Hausai semi English primary school, Yewalewadi येथे शिक्षक या पदावर कार्यरत आहे. सेमी इंग्लिशमध्ये विद्यार्थ्यांना शिकवताना फक्त शिक्षण न देता विद्यार्थ्यांना चांगले संस्कार देण्याचं काम आम्ही या माध्यमातून करत असतो.
धन्यवाद मॅडम. ही जी संस्था आहे आणि या संस्थेचे जे शिक्षक आहेत हे अतिशय मेहनती आहेत आणि या संस्थेतील जे विद्यार्थी आहेत उच्च पदांवरती पाहायला मिळतात ते याच सर्व शिक्षकांमुळे. धन्यवाद. सर्व शिक्षकांना MAHASANGHARSH NEWSकडून शिक्षक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अतिशय कार्यक्षम वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय पाटणकर साहेब, तसेच संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भाऊ, तसेच कामगार नेते वैद्य वाघ, तसेच सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट मधुकरजी दांडेकर, तसेच माननीय Abnave sir, Pande sir, Kolte madam, Damini martial आर्टच्या आपल्या शाळेमध्ये ज्यांचं सतत येणं झालं असतं अशा दामिनी मॅडम आणि सर्व उपस्थित शिक्षक वर्ग, संस्थेच्या माध्यमातून आपल्या ज्या विविध सर्व शाखा आहेत, शिक्षकेतर कर्मचाऱ्याची निवड केली जाते या पुरस्कारासाठी. वर्षभरातील कामकाज, योगदान या सगळ्या गोष्टी पाहून या
वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री जालिंदर भाऊ कामठे, त्यानंतर आज ज्यांच्या हस्ते शुभ हस्ते या कार्यक्रमाची शोभा वाढणार आहे असे साहेब विनय पाटणकर, त्यानंतर व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व माननीय आणि आपल्या सततच्या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे वाघ साहेब असतील, दांडेकर साहेब असतील, त्यानंतर लोणकर साहेब असतील, मरळ साहेब असतील, या सर्वांना मी वंदन करते. माझे व्यासपीठावर विराजमान झालेल्या पाहुण्यांसहित माझे जे काही सहकारी वर्ग समोर बसलेले आहेत, ज्यांच्या सहाय्यानं आपण ह्या सरस्वतीच्या मंदिराची सेवा सगळेच जण झाली तर थोडीशी ऍडजस्ट करा, कारण व्यासपीठावरचं माझंही हे पहिलं भाषण आहे, पण शक्य तेवढा मी प्रयत्न करते.
तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून शिक्षक दिन हा साजरा केला जातो. 5 सप्टेंबर 1888 हा सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. अतिशय हुशार, अतिशय धार्मिक आणि सज्जन अशा परिवारामध्ये राधाकृष्णन यांचा जन्म झाला. घरी फार संपत्ती होती असं नाही किंवा मोठे उद्योगपती होते, घराचं बॅकग्राऊंड खूप मोठं होतं असंही नाही, परंतु आई धार्मिक असल्यामुळं संस्काराची जी शिदोरी होती ती अतिशय उत्तम मिळाल्यामुळं एक अतिशय विद्वान असं आचार्य स्वरूपातलं व्यक्तिमत्व आपल्या भारतीय संस्कृतीला लाभलं, ते म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. सर्वपल्ली हे राधाकृष्णन यांच्या गावाचं नाव. आंध्र प्रदेशमधील या गावाला परंपरा आहे की गावाचं नाव पहिलं, कारण व्यक्ती ही गावामुळे ओळखली जाते, त्यामुळं गावाचा मान पहिला आणि नंतर व्यक्तीचा मान. म्हणून सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या नावापूर्वी डॉक्टर हे सुद्धा उपाधी दिलेली आहे. आता ही उपाधी सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी संपादन केलेली नव्हती, तर त्यांच्या गुणांचा गौरव म्हणून अनेक विद्यापीठांनी त्यांना हा दिलेला गौरव होता. जसे आपण डॉक्टरेट वगैरे देतो तसे डॉक्टरेट म्हणून ही डॉक्टर ही पदवी त्यांना दिलेली होती. ज्यावेळेस 1966 साली राधाकृष्ण